टाइम तर होऊन गेला. हा बाबराव कुठे बसलाय काय माहिती, अजून पत्ताच नाही त्याचा यायचा. केव्हापासून वाट बघत बसली मी इथं.
अग अग अग, अयो.
दौलतराव, आणि तुम्ही कसं काय इकडं?
का आम्ही येऊ नका तुझ्याकडं?
अहो दौलतराव, मी तसं नाही म्हणलं.
मग कसं?
तुम्ही यावं किंवा नाही यावं असं बोललो का आम्ही तुम्हाला काही? पण म्हटलं अचानक कसं काय तुम्ही इकडं, आणि ते बी ह्या वेळेला?
का अचानक? अचानकच आल्यालं कसं एक वेगळं असतं, सरप्राईज असतं अचानक येणं म्हणजे बी. पण काय का चालणे, आज जरा मूडच चेंज वाटतोय तुझा ग.
म्हणजे
म्हणजे पहिल्यासारखी चांदणी वाटेना मला, म्हणजे अशी चमचम करणारी चांदणी वाटेना.
म्हणजे आता कसं, म्हणजे काय पहिले लई चमचम करत होते, आता दिसणं झालं का चमचम करायला?
म्हणजे किसी की तो राह देख रही असं चेहऱ्यावर पोस्ट पोस्ट दिसतंय ग, म्हणून म्हणलं.
हा ते थोडं आता कसं भीतीदायक झालेलं आहे ना सगळं वातावरण, त्यामुळं मला भीती वाटायली हो. मग मी म्हणलं आता कोणतरी येईल का म्हणून वाट बघत बसले होते इथं.
मला काय म्हणायचंय चांदणी, तुझ्या माग एवढा वरद हसता असताना का कुणाला घाबरायची काय कारण आहे? हा, <laughs> काय कळलं का तुला? <laughs>
काही कळलं का म्हणजे? नाही हो, मला तर काही कळालंच नाही.
हा अच्छा, तुला कसं कळलं?
हां,
बरं, बाबुरावला जाम कुतवलाय त्याच्या बायकोनं.
काय म्हणताय?
अयो, धू धू धुतलाय, अय उठाय सुद्धा याय ना त्याला.
का बरं, पण काय झालं काय असं?
आता मला तर काय माहित बाबा, आणि आपल्याला असल्या चौकशा नाहीच पटत.
मग बायकोने मारलं म्हणून कसं माहीत झालं तुम्हाला?
सांगतो की तुला, ग्रामपंचायतमध्ये पेपर वाचत बसलो होतो.
हां. हम्म.
मग ते आपला सध्या नाही का, अगं त्या लोखंडाचा सध्या,
अच्छा अच्छा, हां हां
हा त्या गिरणीच्या पलीकडे नाही का राहत, ते आलता ग्रामपंचायत उतारा न्यायला.
हां, तेच. हां,
त्यांना सांगितलं मला.
काय म्हणाला तू?
कळलं काय म्हणला तुम्हाला दौलतराव? म्हणलं नाही बाबा कळलं.
हम्म.
म्हणलं काय आमचं इथं आम्हाला मरण पडलंय, आमचं आमचं मरण झालंय इथं काय म्हणला राव.
हं.
म्हणजे निवार चेंबवलाय म्हणली बायकोनं बाबूरावला. आता दुसऱ्याच्या संसारात काय करायचंय आपल्याला? हा पण होय जाऊ होय ना.
जाऊ दे, बरं झालं त्याच्या बायकोन त्याला मारलं, मला काय करायचंय.
होय चालणे, आपण तो आता तुझ्या जी वाट बघते ती काय येणार नाही हा?
हम्म. काय बोलले तुम्ही?
ज्याची तू वाट बघती तो काय येणार नाही म्हणलं.
असं काय बी का बरं बोलताय तुम्ही? मी कुणाची वाट बघत बसली इथं? म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे मी माझ्या घरच्या दारात बसलीच नाही पाहिजे का? बसली म्हणजे तुम्हाला वाटतं की मी कोणाच तरी वाट बघत बसली है ना? असंच काहीतरी बोलणं आहे ना तुमचं?
चांदणी बाई, हे बघा, आम्ही एखाद्या विश्वास टाकला ना, पूर्ण विश्वास टाकतो. आणि हो का, आम्हाला कुणी किती बी धोका दिला, किती बी गंडवायचा प्रयत्न केला, किती बी उल्लू काढायचा प्रयत्न केला, आम्ही त्यांच्यावरचं प्रेम कमी होऊ देत नाही. का? आम्हाला सवय लागली पहिल्यापासून जीव लावायची.
आणि उदाहरण कोणाला देताय तुम्ही?
समजणाऱ्याला समजलं पाहिजे.
हो.
प्रत्येक गोष्ट बोलून नसते दाखवायची.
सरळ सरळ बोला ना. एक उदाहरणामध्ये कशाला सांगताय मला तुम्ही? तुम्ही डायरेक्ट बोला ना की मी तुलाच बोलतोय, है ना? असंच आहे ना तुमचं बोलणं? मलाच बोलताय ना तुम्ही?
चांदणी चांदणी, दौलतरावला तू नाही ओळखला का अजून? सगळ्या खबरा असतात मला. काय
माहिती आहे मला तुम्ही कोणाकोणाच्या घबरा ठेवता. आणि तुम्हाला ओळखायला काय हो, तुम्ही तर असे बी आहे ना असे बी आहे, म्हणजे इकडचं तोंड इकडं बी करू शकता तुम्ही.
चल.
तसंच आहे सेम.
काय तर उगा गैरसमज करून घेते. बरं मी काय म्हणतोय आता, जाऊ दे, काय करायचं लोकांचं आपल्याला.
हा तेच तर.
आता मूड पण झालाय, म्हणजे कसं मग ते आल्यासारखं थांबावं म्हणतोय मी बी. हा असं न तसं.
म्हणजे? म्हणजे तुम्ही इथं माझ्या घरी थांबायचं बोलताय?
हो का नाही आवडत आम्ही थांबलेलं तुला?
अहो पण मग मी माझ्या झोपते ना माझ्या घरामध्ये, तुम्ही कशाला थांबता?
का ग चांदणी, आम्ही झोपलेलं नाही आवडत तुला?
काय हो दौलतराव, आम्ही कुठं नाही म्हणलं झोपायला चालतंय की.
काय चांदणी माहित आहे का, तुझी सेवा करायला लय आवडतं आम्हाला. कारण का, तुझी सेवा केली की आम्हाला मेवा मिळतो. <laughs> चला,
चला की.
Ladies first.
<laughs>